नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण बघत आहात, हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टर फसलेला आहे इथं. अं, अद्रक नेत होतं शेतातून, तर ट्रॅक्टर इथं फसलेलं आहे. हे बघा, मागून एक टोचन लावतोय ट्रॅक्टर आणि पुढं दोन ट्रॅक्टर ओढायला आहे. हे बघा मित्रांनो, खूप चाक खोल गेलेलं आहे ट्रॅक्टरचं. बघा टोचन लावलेलं आहे, हे बघा तारीचं टोचन लावलेलं आहे. हे बघा ते तुटलेलं आहे आता यावेळेस. आता पुन्हा एकदा चांगली नवीन तार आणलेली आहे मोठ्या. खूप जास्त फसलेलं आहे ट्रॅक्टर, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय. पहिले एकच ट्रॅक्टर होतं, नंतर एक ट्रॅक्टर बोलून घेतलं गेलं आणि आता काढताय ट्रॅक्टर. हे बघा आता बांधलेलं आहे व्यवस्थित, तार पण व्यवस्थित आहे. पुढं चरड बांधलेलं आहे नाडा आणि इथं हे बघा पुन्हा तुटलेलं आहे, दोनदा तुटलेलं आहे आता तार. आता नवीन तार आणलेली आहे डायरेक्ट दुकानमधून. आता यावेळेस तर ट्रॅक्टर निघालाच पाहिजे. हे बघा मित्रांनो, आता यावेळेस ट्रॅक्टर बघू आता निघतं का नाही. रस्त्याने जाताना ट्रॅक्टर तुरीमध्ये गेलेलं आहे. हे बघा तुरीचं शेत आहे इथं. हे बघा आता दमा दमा निघतंय ट्रॅक्टर, निघाला ट्रॅक्टर आता. बघा पुढे दोन ट्रॅक्टर आहे, एक ट्रॅक्टर तीस ट्रॅक्टर फसलेलं होतं अद्रकीचं.